नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Fitness Adict Praveen आणि मी आज बनवतोय भेंडीचे पकोडे प्लस ओनियनचे पकोडे. आणि आज आहे रविवार प्लस पाऊसही खूप आहे रात्रीपासून, त्यामुळे आज आम्ही पकोड्याचं नियोजन केलेलं आहे. कारण तुम्ही नक्की बघा की कसे पकोडे बनतायत. तर तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरीसुद्धा ट्राय करू शकता. जसे आपण मिरची पकोडे किंवा ओनियन पकोडे बनवतो त्याच टाईपमध्ये तुम्ही भेंडी पकोडे बघून त्याची चव ट्राय करू शकता. खूप छान बनतायत. ठीक आहे, पॉज कर, पॉज कर. आता अशा प्रकारे आमचे भेंडी पकोडे आणि ओनियन पकोडे तयार झालेले आहेत. आणि अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या YouTube channel Fitness Addict Praveen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. एक नंबर.